नमस्कार, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की इनो पुडीपासून दात हे स्वच्छ कसे करायचे. पांढरे शुभ्र दात हे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये भर घालण्याचे काम करत असते. समजा आपल्या दातावरती थोडाफार पिवळसरपणाचा कट वगैरे चढलेला म्हणा, ते सुद्धा आपल्या व्यक्तिमत्वामध्ये एक वेगळ्या प्रकारची छाप टाकत असते. त्याच्यामुळे सर्वांनाच वाटतं की आपले दात एकदम पांढरे शुभ्र असायला हवे. तर बघा, काही जण गुटखा वगैरे खाऊन त्यांचे दात हे पिवळसर झालेले असतात, पिवळसरपणाचा कट असा चढलेला असतो. पण बरेच काही जण असे असतात की गुटखा बी खात नाही, ते सिगरेट वगैरे काहीच पित नाही, तरीसुद्धा त्यांच्या दातावरती पिवळसरपणाचा कट चढलेला असतो. तर त्याचं कारण म्हणजे व्यवस्थित ब्रश न करणे, चांगले दात साफ न करणे. तर आता दातावरती जो असा पिवळसरपणाचा कट चढलेला असतो तर तो कसा घरच्या घरी कसा नष्ट करायचा म्हणजे साफ करायचा, तर ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, ही मी इनोपुडी घेतलेली आहे. इनोपुडीला आता फोडून हातावरती घेऊया. ही बघा, तुम्हाला दिसत असेल, इनोपुडी मी हातावरती घेतलेली आहे. आता काय करायचं, समजा ज्या ठिकाणी असा कट चढलेला आहे पिवळसरपणाचा म्हणा, त्या ठिकाणी लावलं चालतं, नाही तर सर्वच दाताला पूर्णपणे एकदा लावून घ्यायचे. याच्यामध्ये लिंबू जर टाकलं तर ते सुद्धा चांगलं असतं, पण इनोपुडीमध्ये अगोदरच लिंबू असतं, नाही टाकलं तरी चालतं, पण टाकल्यावर चांगलीच गोष्ट आहे. तर बघा, आता समजा आता पूर्ण दाताला एकदा आपण इनोपुडीचं पेस्ट तयार करून घेऊया. आणि बघा, ब्रशचा वापर नाही केला तरी चालेल, कारण की ब्रशने आपण असं थोडं जोरानं घासताना आपल्या हिरड्यांना इजा होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बोटानेच इनोपुडीचं पावडर हे संपूर्ण दातावरती फिरून घेतलं तर चांगलं राहील. ब्रश नाही घासायचं असेल तर थोडी काळजी घ्या, असं एकदम फास्ट घासताना हिरड्यांना त्रास झाला नाही पाहिजेत. आता हे असं केलं तर मग काय करायचं, ज्या ठिकाणी समजा आता दातावरती डाग दिसतोय तुम्हाला पिवळा किंवा संपूर्ण दातावरती असेल, तर अशा कोरड्या दस्तीने, रुमालने, कोणत्याही सुती कपड्याने त्या ठिकाणी असं असं चोळायचं ज्या ठिकाणी डाग वगैरे आहेत. याने काय होतं, इनोपुडीने ते डाग पातळ होतात. आता समजा इथे या दातावरती असा पिवळसरपणाचा डाग आहेत, तर त्या दातावरती हे लावलं, तिथं फेस तयार होईल. त्या फेसावरती ह्या कपड्याने असं असं चोळायचं.
तर काय होतं, तो पिवळसरचा डाग असतो ना, तो असा त्याचा थर थोडा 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 कमी होत चालतो. आणि हा प्रयोग तुम्ही 5-6 वेळा केला तर बऱ्याच प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये फरक जाणवला दिसेल की तुमच्या दाताचा कलर अगोदर कसा होता आणि नंतर कसा झाला. तर ही कोई मित्रांनो, ही काही खर्चिक बाब नाही आहे. 10 रुपयाला इनोपुडी भेटते, सहजपणे आपण तिला घेऊ शकतो. तर एकदाच केल्याने दात पांढरे होणार नाही, तर तुम्ही परत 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 ही प्रक्रिया करा, कारण की कोणत्याही गोष्टीला सातत्याची गरज असते, एकदाच कोणतीही गोष्ट होत नसते. तर ज्या ठिकाणी डाग आहे त्या ठिकाणी लावून घ्यायचं चांगल्या प्रकारे. तुम्ही एकदाच घेतलं समजा, असा फेस तयार केला तरी चालतं. आता मला बोलताना तो फेस आत जायला लागला. आणि ज्या ठिकाणी डाग पडलेले आहेत त्या ठिकाणी सर्व ठिकाणी असं रुमालाने चोळून घ्यायचं. ह्या रुमालने चोळून घेतल्यामुळे काय होतं मित्रांनो, तो पिवळा थर आहे ना तो कमी कमी होत जातो आणि जो पातळ थर झाला, आता समजा दातावरती तो थर आहे असा पातळ झाला आणि तो पूर्ण निघून जातो. आपण समजा असं कपड्याने त्याला पुसलंच नाही, नुसतं ब्रशनेच घासलं तर तो व्यवस्थित निघत नाही. कपड्याने त्याच्यावरती प्रेस पडतं, म्हणजे असं दाब पडतो आणि त्या दाबाने एकदम चांगल्या प्रकारे तो थर निघत असतो. तर बघा, तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करण्यासाठी विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.